सावळी गावात आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या साठ लाखांच्या विकास कामांचं उद्घाटन संपन्न. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून सावळी गावातील विविध विकास कामासाठी साठ लाख रुपये निधी मंजूर झालाय. आज या नागरी सुविधा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या ग्राम सचिवालय बांधकामासाठी पंचेचाळीस लाख रुपये आणि गणेमळा ते एम I D C रस्ता करणे यासाठी पंधरा लाख रुपये अशा एकूण साठ लाख रुपये विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला आणि यावेळी सरपंच सन्मती गणे, उपसरपंच निर्मला कुपवाडे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश ठंग, ज्येष्ठ नेते महादेव चौगुले, दिलीप तांबडे, विजय शिंदे, माजी सरपंच श्रीकांत डोंगरे, माजी उपसरपंच संदीप बंडगर, माजी उपसरपंच रोहित तांबडे, ग्रामपंचायत सदस्य दीपक कारंडे, ग्रामपंचायत सदस्य बजरंग माळी, प्रदीप बंडगर, उषा शिंदे, पूजा बंडगर, छाया मोरे, कल्पना शिंदे, धर्मप्रिया कांबळे, मुजावर मॅडम, तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद चौगुले, परशुराम बंडगर, राजेश साळुंखे एवढ्या मान्यवर उपस्थित होते. Bureau report S B N Marathi.